मी जे काही सगळं आत्ता सोडवतोय प्रश्न शेतकऱ्यांचे, तर त्याचे काही काही गोष्टी माझ्या आयुष्यात इतक्या घडून गेलेत आणि मला त्याच्यामुळं ना प्रश्न खूप खूप व्यवस्थित कळतो, कारण ते मी अनुभवलेलं आहे कुठंतरी, माझ्या आयुष्यात ते घडून गेले.
एक काहीतरी घटना होते आणि त्या घटनेचा परिणाम तुमच्या मनावर खूप होतो. कदाचित ते जवळचे असतील, नातेवाईक असतील, आई, बहिणी, भाऊ असे कोणीतरी असू शकतात. तर तुझ्या बाबतीत असं काही झालं का? कारण मी बघतीये तू ज्या टॉपिकमध्ये ज्या पद्धतीनं काम करतोय तिथे खूप एक सेन्सिटिव्हिटी असणं आवश्यक आहे, but at the same time त्याच्यातनं मार्ग पण काढावा लागतो. म्हणजे तुम्हाला केवळ सेन्सिटिव्हिटी असून उपयोग नाहीये, तर मार्ग काढण्यासाठी तो थर्ड व्ह्यू पण आवश्यक आहे. तर ही सेन्सिटिव्हिटी तू डेव्हलप केली, डेव्हलप ऑलरेडी होती की घरातला असा काही इन्सिडेंट झाला आणि मग तू ठरवलंस?
मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींमध्ये ना माझी जडणघडण जी आहे, कौटुंबिक पार्श्वभूमी जी आहे किंवा माझ्या बालमनावर किंवा बालपणामध्ये जे काही संस्कार समाजामधून झाले, आजूबाजून झाले, तर त्या गोष्टी मी खूप काही काही पद्धतीने ऐकत आलोय. म्हणजे कुटुंबांमधल्या माझ्या म्हणजे आमच्या चुलत चुलत फॅमिलीमधले, फॅमिली ट्रीमधल्या काही घटना, आत्महत्येच्या संदर्भातल्या, डिप्रेशनच्या संदर्भातल्या किंवा आजूबाजूला हे सगळं घडत असताना किंचितसं मला असं ब्लेस वाटतं आत्ताच्या इकडं की मी जे काही सगळं आत्ता सोडवतोय प्रश्न शेतकऱ्यांचे किंवा हाताळतोय, तर त्याचे काही काही गोष्टी माझ्या आयुष्यात इतक्या घडून गेलेत आणि मला त्याच्यामुळं ना तो प्रश्न खूप खूप व्यवस्थित कळतो, त्याचं इंटरव्हेन्शन कळतं. आणि मला असं वाटतं की माझ्यासोबत असं का घडलं, ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मी ती भावना मला समजावी म्हणून. आणि काही घटना सांगू शकत नाही मी, इतक्या त्या पराकोटीच्या आहेत, पण त्या आवाजाच्या पॉजवरनं कळतं की हा माणूस विचार काय करतोय, कारण ते मी अनुभवलेलं आहे कुठंतरी, माझ्या आयुष्यात ते घडून गेलेलं आहे. तर असं खूप मोठं गाठोडं आहे ते 30-32 वर्षाचं.